नमस्कार, माझे गाणं आहे चला चला आपण माळेगावला जाऊ, खंडोबाच्या खंडेराच्या दर्शनाला जाऊ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया चला चला आपण माळेगावला जाऊ, खंडोबाच्या खंडेराच्या दर्शनाला जाऊ. एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. चला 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 आपण माळेगावला जाऊ, खंडोबाच्या खंडेराच्या दर्शनाला जाऊ. चला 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 आपण माळेगावला जाऊ, खंडोबाच्या खंडेराच्या दर्शनाला जाऊ. चला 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 आपण माळेगावला जाऊ. हसत खेळत आनंदात मजेत जाऊ, गर्जना करीत देवाची गर्जना करीत जाऊ. मल्हार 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 मल्हार, येळकोट येळकोट जय जय मल्हार म्हणत जाऊ. मल्हार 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 मल्हार, येळकोट येळकोट जय जय मल्हार म्हणत जाऊ, म्हणत जाऊ. चला चला आपण माळेगावला जाऊ, चला चला आपण माळेगावला जाऊ. मजा मजा करू, मौज मजा करू, मजा मजा करू, मौज मजा करू. चला चला आपण भजन कीर्तन करू, खंडोबाचे खंडेरायाचे नामस्मरण करू, खंडोबाचे खंडेरायाचे नामस्मरण करू. चला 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 आपण माळेगावला जाऊ, चला चला आपण माळेगावला जाऊ. माळेगावचा देव खंडोबा देव खूप खूप भारी, खूप खूप भारी. माळेगावचा देव खंडोबा देव खूप खूप भारी, खूप खूप भारी. संकट अडचणी दुःख त्वरित दूर करी, संकट अडचणी दुःख त्वरित दूर करी, त्वरित दूर करी. जीवन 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 करी भारी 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 भारी. चला चला आपण देवाची आराधना करू, चला चला आपण देवाची आराधना करू. चला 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 आपण माळेगावला जाऊ, चला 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 आपण माळेगावला जाऊ, खंडोबाच्या खंडेराच्या दर्शनाला जाऊ. चला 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 आपण माळेगावला जाऊ. देवाच्या नामात आहे अपार गोडी, प्रसन्नतेने आनंदेने मनभरी. देवाच्या नामस्मरणात आहे अपार गोडी, प्रसन्नतेने आनंदाने मनभरी. माळेगावची जत्रा भरते एक नंबरी, महत्व महत्व तिचे भारी भारी. गाजावाजा जत्रेचा पूर्ण भारतात भारी, पूर्ण भारतात भारी. चला चला आपण माळेगावच्या जत्रेला जाऊ, चला चला आपण माळेगावच्या जत्रेला जाऊ. चला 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 आपण माळेगावला जाऊ, चला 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 आपण माळेगावला जाऊ.
मिळते प्रत्येक वस्तू इथं, भरगच्च आनंद मिळतो इथं. मिळते प्रत्येक वस्तू इथं, भरगच्च आनंद मिळतो इथं. विविध कार्यक्रम होतात इथं, करमणूक मनोरंजन खूप खूप होतं इथं. चला चला आपण या जत्रेचा मनसोक्त आनंद घेऊ. चला चला आपण या जत्रेचा मनसोक्त आनंद घेऊ. चला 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 आपण माळेगावला जाऊ. चला चला आपण माळेगावला जाऊ. खंडोबाच्या खंडेरायाच्या दर्शनाला जाऊ. हसत खेळत आनंदात मजेत जाऊ. गर्जना करीत देवाची गर्जना करीत जाऊ. मल्हार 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 मल्हार, येळकोट येळकोट जय जय मल्हार म्हणत जाऊ. मल्हार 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 मल्हार, येळकोट येळकोट जय जय मल्हार म्हणत जाऊ. चला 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 आपण माळेगावला जाऊ. चला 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 आपण माळेगावला जाऊ. अशा प्रकारे एक जबरदस्त गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.